नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आलो आहोत मित्रांनो भोर या ठिकाणी. या ठिकाणी 17 मे रोजी भव्यदिव्य अशा ओपन बैलगाडी शर्यतीच्या मैदानाचं आयोजन करण्यात आलं आहे. या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे, या मैदानाच्या नियम अटी कशा आहेत, या मैदानाचं स्वरूप कसं आहे, त्याचबरोबर मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप कसं आहे, हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून आयोजकांकडून जाणून घेणार आहोत. चला तर मग. दादा नमस्ते, आपलं नाव काय दादा?
नमस्ते. माझं नाव धनंजय आवाळे.
काय सांगाल, मैदान कुठं आहे आणि किती तारखेला आहे?
हे मैदान 17 मे रोजी आहे.
हां, कुठं होणार आहे मैदान?
हे शिंदेमाळा भोर एक्सटेन्शनच्या मागे आहे.
ह्या ठिकाणी किती मैदान होऊन गेलीत दादा?
ह्या ठिकाणी साधारण एक 4-5 मैदानं झालेली आहेत आणि आत्ता एक रामनवमीचं मैदान खूप मोठं नामांकित मैदान इथं झालेलं आहे.
कुठलं मैदान झालेलं आहे नामांकित या मैदानात? या मैदानाच्या परवानगीची प्रोसेस कुठपर्यंत आली आहे?
परवानगीची प्रोसेस पूर्ण झालेली आहे.
हां, सोशल मीडियावरती आम्हाला कधी बघायला मिळेल?
सोशल मीडियावरती आता तुम्हाला साधारण एक 2 दिवसामध्ये बघायला मिळेल.
बरं, त्याचबरोबर आता या मैदानाचं आयोजन कशानिमित्त करण्यात आलं आहे,
या मैदानाचं आयोजन आमचे सरपंच ग्रुप यांच्या वतीनं अक्षय तृतीयेच्या निमित्तानं करण्यात आलेलं आहे.
कोणाच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे?
आमच्या गावचे विद्यमान सरपंच श्री प्रवीण जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान भरविण्यात आलेलं आहे.
या मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप प्रथम ते शेवटपर्यंत सगळं सांगा.
या मैदानाच्या बक्षिसाचं स्वरूप मी तुम्हाला सांगतो. प्रथम जे बक्षीस आहे ते 1 लाख रुपये आणि मानाच्या 2 ढाली अशा प्रथम बक्षीस आहे.
2 नंबरचं,
द्वितीय क्रमांक 75,000 आणि मानाच्या 2 ढाली. तृतीय क्रमांक 50,000 आणि मानाच्या 2 ढाली. चतुर्थ क्रमांक 40,000 आणि मानाच्या 2 ढाली. पंचम क्रमांक 30,000 आणि मानाच्या 2 ढाली.
पंचम, षष्टम,
20,000 आणि मानाच्या 2 ढाली.
सप्तम.
सातवा क्रमांक मानाच्या 2 ढाली आणि 10,000 रुपये असं हे बक्षिसाचं स्वरूप राहणार आहे.
बरं, त्याचबरोबर दादा ऑनलाईन मैदानाची नोंदणी केली जाणार आहे का?
ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीनं मैदानाची नोंदणी असणार आहे.
ऑनलाईन कधीपासून सुरू होणार आहे नोंदणी आणि कोणत्या तारखेला थांबणार आहे, किती वाजता?
ऑनलाईन आता सुरू झालेली आहे आणि आता साधारण 16 तारखेला 10 वाजेपर्यंत ऑनलाईन नोंदणी असणार आहे आणि ऑफलाईन मैदान ज्या दिवशी आहे त्या दिवशी 12 वाजेपर्यंत असणार आहे.
बरं बरं, त्याचबरोबर आता तुम्ही मी मगाशी पाहिलं मोठ्या प्रमाणावरती ढाली मोठ्या आणलेल्या आहेत, कसं काय नियोजन आहे, किती फुटाच्या ढाली आहेत आणि किती ढाली दिल्या जाणार आहेत?
हां हां साधारण साधारण 5 फुटाच्या ढाली आहेत या आणि प्रत्येक बक्षाला साधारण 2 ढाली असं आम्ही स्वरूप ठेवलेलं आहे.
हां, 2 ढाली म्हणजे एकूण तुम्ही 14 ढाली आणलेल्या आहेत.
हां, एकदम 14 ढाली आलेल्या आहेत.
प्रत्येक 1 ते 7 नंबरवाल्याला 2-2 ढाली मिळणार आहे.
2-2 ढाली दिल्या जाणार आहे.
हे वेगळं आगळं वेगळं नियोजन का केलं आहे तुम्ही?
कारण का आमचे जे सरपंच आहेत त्यांचं असं म्हणणं की जे आता आमच्या इथं बैलगाडा मालक आता बैलगाडांवरती शर्यतीवरती बंदी उठलेली आहे आणि आमच्या इथं बैलगाडा प्रेमी खूप आहे, त्यांना काहीतरी एक आनंद मिळावा यासाठी हे आयोजन केलेलं आहे.
बरं, एक आयोजक ग्रामस्थ या नात्यानं तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
मी तमाम बैलगाडी चालकांना असं आवाहन करीन की हे खूप मोठं मैदान आहे, नावाजलेलं मैदान आहे. या ठिकाणी खूप मोठे बक्षिसाची रक्कम आहे, तर आपण या ठिकाणी जरूर सहभाग घ्यावा सर्वांनी मिळून आणि या मैदानाचा आनंद लुटावा.
चालते, धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव प्रसाद कडू.
काय सांगाल, मैदान कशानिमित्त आहे?
मैदान आपलं अक्षय तृतीयाच्या निमित्ताने आहे.
बरं. आणि हां, कुणाच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होते दादा?
सरपंच ग्रुप आयोजित भोलावडे. आयोजक म्हणजे आमचे गावचे विद्यमान सरपंच प्रवीण शेठ जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली.
मार्गदर्शनाखाली होतं. बरं, आता दादा ह्या मैदानावरती किती मैदान होऊन गेलेले आहेत?
या मैदानावर साधारणतः 5 मैदानं होऊन गेलेले आहेत.
बरं, आणि एक्झॅक्ट लोकेशन काय मैदानाचं?
एक्झॅक्ट लोकेशन म्हणजे आपले भोर म्हणजे जे नवलाई मंदिर आहे ST स्टँडच्या शेजारी, त्या शिंदेमाळ्यावर आपलं मैदान आहे.
बरं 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 बरं. आता मैदानात माती कशी आहे का, कुठली माती आहे?
आपली माती म्हणजे रेवटा काळी मातीचं मैदान आहे आपलं हे.
बरं, एकूण मैदानामध्ये किती फाटे आहेत?
साधारण 7 फाटे आहेत टोटल.
7 फाटे आहेत. फाटीच्या आतातमधलं अंतर किती आहे
एक 13 फूट राहतं.
आणि पल्ला किती आहे?
पल्ला साधारणतः 950 फूट आहे.
बरं, आणि सुट्टीच्या ठिकाणी एका वेळेस किती गट उभे राहू शकतात?
5 गट राहतात ते.
त्याचबरोबर दादा, निकाल रेषेच्या समोर एकूण किती फूट जागा आहे?
टोटल 700 फूट जागा आहे माझी.
हां, आणि या मैदानाच्या आजूबाजूला धोकादायक परिस्थिती निर्माण करणारा घटक विहीर, ओढा, नाला असं काय आहे का?
ना, काही नाही, फक्त झाडे आहेत बैलांच्या एक सावलीसाठी झाडे बिडे आहेत भरपूर भरपूर.
बरं, चांगली झाडी आहे म्हणजे. बरं, तुम्ही एक आयोजक या नात्यानं तमाम महाराष्ट्रातल्या बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
आव्हान एवढं सांगू शकतो की आमच्या इथे एक भोर तालुक्यामध्ये एक चांगलं मैदान भरते, इथं कुठले वादविवाद होत नाहीत. एक स्पर्धेचा आज सगळ्यांनी आनंद घ्यावा हे सांगू शकतो मी एवढं.
आम्हाला एकदम पारदर्शक मैदान पाहायला मिळेल का?
हो, भेटणार ना.
स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये फायनल होणार का?
हो, होणार की.
जे बक्षिसं तुम्ही बॅनरवरती जाहीर केली ते विजेत्या बैलगाडी चालक मालकांना मिळणार का?
भेटणार, 100% भेटणार.
चालते, धन्यवाद दादा. दादा नमस्ते.
नमस्ते.
आपलं नाव काय दादा?
माऊली शिंदे.
आपल्याकडे संघटनेचा कुठला पदभार आहे?
मी संघटनेचा भोर तालुका बैलगाडा संघटनेचा संचालकपदी आहे मी.
बरं बरं, काय सांगाल दादा, आता या मैदानाच्या नियम अटींकडं आपण वळूयात. या मैदानामध्ये बैलाच्या कुठल्या अवयवावरती निकाल दिला जाईल?
बैलाचा कुठलाही अवयव पुढे असेल त्याच्यावरती निकाल दिला जाईल.
त्याचबरोबर गटाला गाड्या समान उतरल्या तर कसा निर्णय असणार आहे?
गटाला समान गाड्या उतरल्या तर गाड्या परत पाठवल्या जाणार आहेत.
सेमीफायनलला समान गाड्या उतरल्या तर?
सेमी फायनलला जर गाड्या समान उतरल्या तर जर मालक दोन्ही गाड्यांच्या संगमत झालं तर ठीक, नाही तर दोन्ही गाड्या परत पाठवल्या जाणार आहेत.
हां, त्याचबरोबर एखादी बैलगाडी विजेती होत असते, त्या गाडीच्या बैलाचा शिफ्टीचा चावा चालकाने घेतला, ही बाब तुमच्या निदर्शनास आली अथवा कोणी ऑब्जेक्शन घेतलं तर ती गाडी बाद केली जाईल का?
ती गाडी बाद केली जाईल.
एकूण किती गटाचा कालावधी असणार आहे त्याला?
2 गटाचा कालावधी असणार आहे.
त्याचबरोबर खाली एका वेळेस सुट्टीच्या ठिकाणी किती गट उभे राहू शकतात?
5 गट उभे राहू शकतात.
त्यांना टाईम लिमिट किती असणार आहे खाली जाणं?
7 मिनिटाचे.
मैदानाला एकूण बॅरिकेड किती टक्के आहे?
50% बॅरिगेट आहे.
ज्या दिवशी मैदान संपन्न होणार आहे त्या दिवशी दिवसभर या मैदानामध्ये पशुवैद्यकीय अधिकारी उपलब्ध असणार आहेत?
असणार आहेत.
त्याचबरोबर या मैदानामध्ये ॲम्ब्युलन्सची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, ॲम्ब्युलन्स पण आहे.
स्वच्छ सूर्यप्रकाशामध्ये आम्हाला फायनल पाहायला मिळेल का?
5:30 वाजता फायनल घ्यायचा निर्णय घेतलेला आहे कमिटीने आम्ही.
या मैदानामध्ये झेंडापंच म्हणून कोण काम पाहणार आहे?
झेंडापंच म्हणून प्रसाद शिंदे म्हणून आहेत.
बरोबर. या मैदानाचं समालोचन कोण करणार आहे?
समालोचक मयूर तळेकर आणि प्रवीण घाटे.
बरं. त्याचबरोबर खाली सुट्टीच्या ठिकाणी लाईव्हची व्यवस्था करण्यात आली आहे का?
हो, लाईव्हचं खाली पण एक कॅमेरा आहे, वरती 2 कॅमेरे आहेत.
लाईव्हचं प्रक्षेपण कुठल्या चॅनलवरती होणार आहे?
STC live.
Semifinal फायनलला अटीतटीचा निकाल झाला तर ड्रोनचा उपयोग करून ड्रोनवरती निकाल दिला जाईल का?
ड्रोनवरती निकाल दिला जाईल.
एक आयोजक, त्याचबरोबर संघटनेचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ या नात्याने तुम्ही महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल?
महाराष्ट्रातील बैलगाडी संघटने म्हणजे संघटने भोर तालुक्या संघटनेच्या वतीने पण आणि आयोजक ह्या वतीने पण मी तमाम बैलगाडी शौकीनांना विनंती करतो की भरपूर संख्येने उपस्थितीत राहून तुम्ही या आनंदाचा मैदानाचा आनंद घ्या आणि की बक्षिसाची रक्कम पण मोठी आहे. प्रत्येक बैलगाडीचा बैलवाल्यांचा विचार करून आम्ही प्रत्येक बैलगाडीवाल्यांना 2-2 ढाली दिलेल्या आहेत. कारण काय होतं की एक ढाल असली की दुसऱ्या बैल पहिरेकरी वेगळा असतो, ह्याचा त्याचा विषय वेगळा राहतो, म्हणून त्यासाठी दोघांना बक्षीस जावं ह्याच्यासाठी प्रत्येक बैलगाडी मालकांना 2-2 ढाली देण्याचा निर्णय घेतलेला आहे.
बरं, चालतंय. धन्यवाद दादा. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत महाराष्ट्रातील प्रसिद्ध समालोचक मयूर शेठ तळेकर. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भात?
या ठिकाणी आत्ता आपण मुलाखत बघतोय सरपंच ग्रुप आयोजित बोलावडेकरांचे नामवंत मैदान. गेल्या वर्षीसुद्धा मैदान घेऊन दाखवलं होतं, तशाच पद्धतीने यावर्षी फक्त जागा चेंज झालेली आहे. हे जे रामनवमीचं भोरकरांचं एक उत्सवाचं मैदान असतं जानाई देवीचं, त्या जागेवरती हे मैदान होतं. या मैदानावरती मला वाटतं एकूण 5 मैदान झाली, आता हे 6वं मैदान असेल. अतिशय पारदर्शक आणि सुंदर असं मैदान आपल्याला बघायला मिळेल. मैदानाचे आयोजक असतील त्यांनी या ठिकाणी बक्षीस वितरण कशा पद्धतीने ठेवलेलं आहे, फाट्या कशा पद्धतीने थांबायला असेल जागा, खाली जागा असेल, फाटीमधलं अंतर असेल, कशा पद्धतीने या ठिकाणी नियोजन करून मैदान कशा पद्धतीने चांगलं करता येईल यासाठी कमिटी जर खंबीर आहे. त्या मुलाखतीच्या माध्यमातून मी आता तमाम बैलगाडी मालकांना चालकांना सांगू इच्छितो की बोरची फाटी म्हणली की या फाटीवरती अनेक महाराष्ट्रातील नामवंत मोठमोठे बैल येत असतात. तर मी मोठे असो छोटे असो सगळे बैल सारखीच आहेत. सर्वांनी या मैदानामध्ये येऊन या मैदानाची शोभा कशी वाढवता येईल आणि मैदानात किती जास्तीत जास्त सहभाग नोंदवता येईल यासाठी सर्वांनी सहकार्य करायचं आहे. लवकरात लवकर नोंद करायची आहे आणि मैदानाला येऊन शोभा वाढवून मैदानात सहभाग घ्यायचा आहे. त्याचबरोबर मैदानातील आयोजक सरपंच ग्रुप आयोजित प्रवीण शेठ जगदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली हे मैदान होणार आहे. त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी असतील, सर्व मित्रपरिवार असेल त्यांच्या वतीने हे मैदान होणार आहे. त्याचबरोबर या मैदानातील बॅरिगेट असेल, स्टेज असेल, त्याचबरोबर मैदानाची नोंदणी वेळेत बंद केली जाईल. त्याचबरोबर मैदानातील झेंडा पंच प्रसाद शिंदे बोलावडे यांनासुद्धा या ठिकाणी मैदानाचा भरपूर या ठिकाणी जास्त म्हणजे प्रत्येक मैदानात ते असतात, त्यामुळे त्यांना अनुभव जास्त आहे. गेल्या वर्षीसुद्धा 5:30 वाजता बरोबर त्यांनी फायनल घेऊन दाखवला होता. 32 फेरी पळाली होती, 6 सेमी पळाली होती, एक फायनल पळाला होता. अशा पद्धतीनं ते मैदान 12:30 1 वाजता चालू होऊन सुद्धा 5:30ला फायनल झाला होता. या मैदानातसुद्धा बरोबर आपल्याला 5:30 वाजताच फायनल बघायला मिळेल. त्यासाठी सर्वांनी बैलगाडी मालकांनी येऊन या मैदानाची शोभा वाढवावी आणि कमिटीला असेल सर्वांना सहकार्य करायचे. धन्यवाद.
दादा नमस्ते.
नमस्कार.
आपलं नाव दादा?
माझं नाव दत्तात्रय अब्दागिरे.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये, कशानिमित्त मैदान आहे, काय आहे?
हे मैदान जे आहे ते सरपंच केसरी म्हणून या नावाने आपण आयोजित केलेलं आहे आणि मागच्या वर्षीसुद्धा आम्ही हे मैदान भरवलेलं होतं. तर ह्यावेळेला फक्त ठिकाण चेंज केलेलं आहे, बदल झालेला आहे थोडासा. मैदानाची अडचण असल्यामुळे आम्ही इकडे घेतलं. हे मैदान प्रशस्तसुद्धा आहे आणि सगळ्या बाजूने नियोजनबद्ध मैदान आहे हे सगळं.
बरं, आता दादा एक दोन प्रश्न तुम्हाला.
हां.
या मैदानामध्ये ज्या गाड्या नोंदवल्या जातात त्याच्या चिठ्ठ्या गटाच्या असतील, सेमीच्या असतील, फायनलच्या असतील, त्या कशा पद्धतीने काढल्या जातील?
ह्या ज्या गटाच्या किंवा सेमीच्या ज्या चिठ्ठ्या असतील तर ह्या बैलगाडा मालकांच्याच हस्ते काढल्या जातील. त्याच्यामध्ये म्हणजे त्यात पारदर्शकता ठेवण्याचा प्रयत्न पुरेपूर राहील.
बरोबर.
हो रे.
दादा, एक जाता जाता शेवटचे दोन प्रश्न. या मैदानामध्ये थेट फायनलसाठी आयोजकाची अथवा गावगाडी पळवली जाईल का?
नाही नाही.
आणि एक शेवटचा प्रश्न, तुम्ही एक आयोजक ग्रामस्थ या नात्याने महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान कराल या मुलाखतीच्या माध्यमातून?
आव्हान असं राहील की शासनाने जी बंदी उठवलेली आहे बैलगाडा शर्यतीवरून, तर बैल आणि शेतकरी याच्यातील जे नातं आहे ते एक अतूट नातं आहे आणि या नात्याचा खऱ्या अर्थाने जर एक चांगल्या प्रकारे जर विचार केला असेल शासनाने तर या शर्यतीच्या मैदानामार्फत की येणाऱ्या सर्व बैलगाडा मालकांना माझं असं आव्हान आहे की इथं बक्षिसाची रक्कमसुद्धा मोठी आहे, चांगली रक्कम आहे. दोनही बैलांना म्हणजे पायऱ्याच्या, जसं मगाशी आमच्या मित्रांनी सांगितलं तसं की पायऱ्याच्या दोनही बैलांना किंवा दोनही मालकांना ढाली दिल्या जातील आणि आकर्षक मोठ्या प्रकारच्या ढाली आहेत आपल्या. तर सर्व बैलगाडा मालकांनी या मैदानावर अवश्य यावं, मैदानाची शोभा वाढवावी, हेच आमचं आव्हान राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. नाथ साहेबाच्या नावानं नाद एकच.